नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महाराष्ट्रातील आपलं सरकार सेवा केंद्राचा ठेका गुजराती कंपनीला. महाराष्ट्रातील उद्योगधंदे, व्यवसाय गुजरातला जात असल्याची ओरड सुरू असतानाच आता सिंधुदुर्गमधील सेतू म्हणजे आपलं सरकार सेवा केंद्राचा ठेका गुजराती कंपनीला देण्यात आलाय. जिल्हाधिकाऱ्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 9 तालुक्यातील सेतू केंद्र चालवण्याचं कंत्राट गुजराती कंपनीला देण्याची वर्क ऑर्डर काढली आहे. या कंत्राटाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 9 तालुक्यातील 9 सेतू केंद्राचं टेंडर गुजराती कंपनीला देण्यात आलं आहे. देवगड, वैभववाडी, कणकवली, मालवण, कुडाळ, सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग या तालुक्यातील सेतू केंद्र सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अखत्यारीत येतात. गुजरातच्या गुजरात इन्फोटेक कंपनीला पुढील 3 वर्षासाठी या 9 सेतू केंद्राचं कंत्राट देण्यात आलं आहे. यावर सरकार संपूर्ण महाराष्ट्र गुजरातला नेण्याचा घाट घालत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे.